आपल्याला आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्याबरोबर आज बैठक घेण्यात आली आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व संघटनात्मक पदाधिकाऱ्यांनी प्रभागनिहाय कसं काम करावं या संदर्भातल्या सर्व सूचना ज्या आहेत त्या सूचना या आज करण्यात आल्या. आणि मला खात्री आहे की जालना महानगरचा येणाऱ्या काळामध्ये या महानगरपालिकेमध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसेल हा विश्वास कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मला दिला आहे.
तुमच्या वक्तव्याचा विरोधकांनी समाचार घेतलाय, भरपूर मोठी टीका विरोधकांकडून.
मी आज जालन्यामध्ये आलो आहे. मी लातूरमध्ये ज्यावेळेला होतो तेव्हा लातूरचं मी बोललो, परंतु सकाळी या संदर्भामध्ये जे काही बोलायला पाहिजे होतं ते ऑलरेडी मी माध्यमांना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
मंत्री गणेश नाईकांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा दिवस दिला आहे.
धन्यवाद.
मंत्री गणेश नाईकांनी एकनाथ.